हाय, हॅलो, नमस्ते. From Indian Kitchen आपलं मनापासून स्वागत. तर आपण आज करणार आहोत shankarpale. तर shankarpale करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. इथे आपण मैदा घेतलेला आहे, तूप घेतलेला आहे, साखर आणि पाणी. अगदी कमी साहित्यामध्ये छान भरपूर लेयर्स असलेले खुसखुशीत असे आपले shankarpale तयार करता येतात. तर यासाठी आपण इथे जे घेतलेलं आहे ना ते एक कुठलीही तुम्ही वाटी सेट करा आणि त्या वाटीने ह्या सगळ्यांचं आपल्याला मेजरमेंट करायचं आहे. तर एक कुठलीही घरातली तुम्ही छोटी वाटी सेट केली तर त्या वाटीने आपल्याला एक वाटी तूप घ्यायचं आहे, एक वाटी साखर घ्यायची आहे, एक वाटी पाणी घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने आपल्याला इथे सहा वाट्या मैदा घ्यायचा आहे. आणि वजनी प्रमाण जर म्हणाल तर पाचशे ग्रॅम मैदा आहे, एकशे पंचवीस ते तीस ग्रॅम आपल्याला इथे साजूक तूप घ्यायचं आहे, एकशे चाळीस ग्रॅम साखर घेतलेली आहे आणि एकशे पंचवीस एम एल दूध किंवा पाणी जे तुम्ही घेणार असाल ते. आता इथे मी ह्या वाटीने इथे सगळं मेजरमेंट घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने कुठलीही वाटी सेट करा घरातली आणि त्याच वाटीने हे सगळ्या प्रमा माप घ्या. त्यानंतर साखर जी आपण घेतलेली आहे ती अगदी शिगोशिग गच्च भरून घेतलेली आहे. मैदा घेताना दाबून दाबून भरायचा नाही आहे, असं हलक्या हाताने आपण वाटीत टाकतो त्या पद्धतीने हे भरून सहा वाट्या आपण इथे मैदा घेणार आहोत. तर आता सगळ्यात आधी आपल्याला जे करायचं आहे ते आपल्याला पाणी, तूप आणि साखर हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. त्याकरता आपण एका पातेल्यामध्ये पाणी घेऊयात. एक वाटी पाणी आहे आपलं, हे पाणी घेऊया. त्यामध्ये टाकणार आहोत साखर आणि तूप यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर तुम्हाला इथे मी दाखवते. साखर आपण अशी पा वाटी जी आहे ती पसरट नाही घेतलेली, अशी वरती जी व्यवस्थित शिगोशिग म्हणतो आपण ज्याला, तेवढी भरून घेतलेली आहे. आणि यामध्ये आपण टाकणार आहोत तूप. तूप घेताना खूप घट्ट तूप घ्यायचं नाहीये आणि खूप पातळही तूप घ्यायचं नाहीये. या पद्धतीने आपल्याला मध्यम असं तूप हवं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडं पातळ करून घ्या आणि ते थोडं थंड होत आलं की त्या वाटीने मोजा. तूप जास्त व्हायला नको. तूप जर जास्त झालं तर आपले shankarpale विरघळतात. तुपात जेव्हा आपण तळायला टाकतो, तेलात तळायला टाकतो तेव्हा ते विरघळतात. तर आता आपल्याला हे सगळं गॅसवर व्यवस्थित विरघळून घ्यायचं आहे. साखर आणि तूप छान पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळलं पाहिजे इतकं. आता गॅस बंद केलेला आहे आपण आणि ते कोमट होऊ देणार आहोत. तोपर्यंत आपण इथे आपला मैदा चाळून घेऊयात. मैदा व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे म्हणजे shankarpale छान होतात. त्यातली जी कचकच असेल थोडीफार असेल ती निघून जाते आणि मुळात shankarpali आपले छान होतात. तर इथे आपण मैदा चाळून घेतलेला आहे.
आता एकीकडे आपण जे पाणी, तूप आणि साखरेचं मिश्रण करून घेतलं होतं तेही कोमट झालेलं आहे. आपल्या हाताला सहन होईल एवढं कोमट आपल्याला याला करून घ्यायचं आहे, गरम ठेवायचं नाहीये. आणि आता हे आपण यामध्ये थोडं थोडं करून मैदा आपल्याला छान भिजवून घ्यायचा आहे ह्या पूर्ण मिश्रणामध्ये. तर आपल्याला एकदम न टाकता पण थोडं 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 करत याला व्यवस्थित सगळा मैदा या मिश्रणामध्ये भिजवून घेणार आहोत. हे सगळं प्रमाण आपलं अगदी योग्य आहे, त्यामुळे आपण जेवढा मैदा घेतलेला आहे तेवढ्या पूर्ण मैद्यासाठी जे आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते अगदी योग्य प्रमाणात होतं. यामध्ये आपल्याला मैदा असा खूप घट्टही नकोय, खूप पातळही नको, एकदम छान व्यवस्थित आपलं इथे हे मिश्रण तयार होतं. मैद्याचा छान गोळा तुम्ही इथे बघू शकता, एवढा आपल्याला घट्ट असा छान ह्या याच्यात तयार होतो. तर आपल्याला एवढा घट्ट हवा आहे. तर साधारण आपण याला एक पाच ते सात मिनिटासाठी भिजवून झाल्यानंतर ठेवणार आहोत. आता एक पाच ते सात मिनिटानंतर आपण इथे काढून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता तर थोडंसं छान मस्त हे एकसारखं घट्ट झालेलं आहे. आणि याला आता आपण एक दोन मिनिटं फक्त मळून घेणार आहोत. याला आपल्याला खूप मळायचं नाहीये. आणि मळताना तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने अंगठ्याने आपल्याला याला आतमध्ये दुमडत जायचं आहे, जेणेकरून मळतानाच आपल्या याच्या छान सगळ्या लेयर्स तयार होतील. तुम्ही इथे बघाल मागच्या बाजूने कसा हा व्यवस्थित असा लेयर्सवर लेयर्स तयार झालेले आहेत. तर ह्याच पद्धतीने आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. आता हे झालं की साधारण याचे तुम्हाला जेवढी पोळी लाटता येईल, जेवढी मोठी लाटता येईल या पद्धतीने आपण याचे गोळे तयार करून घेणार आहोत. आणि हे गोळे सुद्धा असंच या पद्धतीने अजून एक मिनिटभर आपल्याला गोळा तयार झाल्यावर मळून घ्यायचा आहे आणि आपल्याला याला लाटायचं आहे छान. तर आता आपण यासाठी इथे पोळपाट लाटणं घेऊया आणि त्यावर याला लाटून घेणार आहोत. पूर्ण पोळी आपल्याला याची व्यवस्थित पातळ पोळी, एकदम पातळ पोळी आपली पोळी असते त्या पद्धतीने याची पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी व्यवस्थित पातळ पोळी मी याची लाटून घेतलेली आहे. आता याला आपल्याला छान दुमडत दुमडत घड्या घालत पूर्ण पोळीची घडी घालून घ्यायची आहे. आणि याच पद्धतीने इकडनं दुसऱ्या बाजूने आपल्याला याला दुमडून घ्यायचं आहे आणि ह्या बाजूने देखील दुमडून घ्यायचं आहे. तुम्ही याला जितकं जास्त दुमडाल तेवढ्या त्याच्या लेयर्स छान जास्त पडतील. आता ह्याला लाटून घेणार आहोत. व्यवस्थित आपण याला लाटून घ्यायचं आहे. लाटताना आता लाटताना आपल्याला याला खूप पातळ करायचं नाहीये. पोळी खूप पातळ जर लाटली तर shankarpale कडक होण्याची शक्यता असते.
आणि हे छान व्यवस्थित आता आपल्याला लाटून घ्यायचं आहे. साधारण एक इंच अर्धा इंच आपल्याला पोळीची जाडी ठेवायची आहे. आता इथे तुम्ही बघू शकता पोळी आपण किती जाड लाटून घेतलेली आहे. तर याच्या जे साईडच्या कडा आहेत त्या आपण सगळ्या काढून घेऊयात आणि ह्याचे आपल्याला shankarpale कट करून घ्यायचे आहेत. तर शंकरपाळ्यांचा आकार आपल्या आवडीने तुम्ही ठेवू शकता, चौकोनी करा किंवा ते त्रिकोणी त्रिकोणी असतात, वडीच्या आकाराचे असतात, तसे केले तरी चालेल. तर प्रमाण आपलं योग्य असणं खूप गरजेचं आहे. जर तूप जास्त झालं आपल्या प्रमाणात तर shankarpale विरघळतात, साखर जास्त झाली तर कडक होतात आणि आपल्याला जर shankarpale खुसखुशीत हवे असतील तर पोळी लाटताना जास्त पातळ लाटू नये ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता एवढी साईज आपली पोळीची बरोबर आहे. तर आपण तूप इकडे तेल तापवायला ठेवलेलं होतं एक साईडला, तर तेल आपलं तापलेलं आहे. तुम्ही इथे बघाल एक छोटासा तुकडा मी टाकून बघितलेला आहे आणि तो तेलात टाकल्यानंतर छान त्याला बुडबुडे येऊन तो पट थोडासा वर आलेला आहे. या पद्धतीने एवढं तेल आपल्याला हवं आहे. तेल खूप थंडही नको आहे आणि खूप कडकडीतही नको आहे. shankarpale टाकल्यानंतर आपल्याला याला लगेचच हलवायचं नाहीये. एक दोन मिनिटं अर्धा मिनिटं याला दोन मिनिटं आपल्याला याला सेट होऊ द्यायचं आहे आणि मग हलवायचं आहे. आणि मुळात आपले shankarpale तेलात गेल्यानंतर एवढे एकदम shankarpale टाकतो त्यामुळे तेलाचं टेम्परेचर कमी होतं, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर आपल्याला योग्य ठेवणं गरजेचं आहे. खूप मंद गॅस कर एकदम गॅसची फ्लेम लो नाही करायची आणि खूप हाय पण नाही ठेवायची. तेल खूप गार व्हायला नको. तेल जर गार झालं तर shankarpale विरघळू शकतात तेलात किंवा नंतर ते मऊ होतात, आतून कच्चे राहतात आणि नंतर ते मऊ होतात. आणि तेल जर खूप गरम असेल ना तर shankarpale वरून करपून जातात, आतमध्ये कचरट राहतात. तर आपण ह्याला तुम्ही बघू शकतात एक दोन मिनिटानंतर याला हलवून घेतलेलं आहे आणि साधारण छान व्यवस्थित मंद आचेवर याला आपण तळून घेतलेला आहे. तर असा अबोलीसर रंग येऊपर्यंत आपण याला तळून घेतलेला आहे आणि आपण हे आता काढून घेणार आहोत. खूप लालसर नाही होऊ द्यायचे, मंद आचेवरच आपण याला तळलेलं आहे, त्यामुळे ते छान तळले गेलेले आहेत आणि एक साधारण अबोलीसर रंग असताना आपण याला काढून घेणार आहोत. कारण ह्याच्यात प्रोसेस सुरू असते, तेल गरम असतं, त्यामुळे नंतरही ते थोडेसे आतमध्ये होतात. तर तुम्ही इथे बघू शकतात मी सगळे shankarpale याच पद्धतीने लाटून घेतले आणि तळून घेतले होते. तर इथे भरपूर लेयर्स आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. आपण जी साईज घेतली होती पोळीची ती आणि तळून झालेल्या शंकरपाळ्यांची साईज तुम्ही इथे बघू शकतात. आणि ह्याला आपण कितीही व्यवस्थित चोळलं तरी हाताला अजिबात तेल राहत नाहीये, म्हणजे आपल्या शंकरपाळ्यांमध्ये तेल राहिलेलं नाहीये. आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी खुसखुशीत झालेले आहेत, छान आपले ते तुटता आहेत आणि भरपूर लेयर्स इथे आलेले आहेत. तर एवढं तोडल्यानंतर चोळल्यानंतरही तेल कुठेही राहिलेलं नाहीये. तर असे आपले हे छान असे भरपूर लेयर्सचे shankarpale तयार झालेले आहेत. काही गोष्टी लक्षात ठेवा, मंद आचेवर तळा म्हणजे पदर भरपूर सुटतात. पीठ हलक्या हाताने मळा. त्यानंतर आपलं जे मोहन आहे ते कोमट असावं. दूध न वापरता पाणी वापरलं तर shankarpale भरपूर दिवस टिकतात. पीठ पातळ झालं तर shankarpale कडक होतात. जर आपल्याला वाटलं की तुपाचं प्रमाण आपलं जास्त झालेलं आहे तर थोडासा मैदा वाढवा, थोडं तळून बघा, एकदम तळू नका, थोडंसं तळून बघा आणि मग बाकीचे तळायला घ्या. तूप मोजताना तूप पातळ करून घ्या म्हणजे त्याचं प्रमाण व्यवस्थित होईल. या पद्धतीने सगळ्या टिप्स वापरून तुम्हीही असे भरपूर लेयर्स असलेले, भरपूर पदर सुटलेले khuskhushit shankarpali नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्ते.